विवेक कोकरे यांनी आपला पगार किती तेवढेच बोलावे. मिथुन माने. राष्ट्रवादी व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांनी आपला पगार किती तेवढेच बोलावे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका करताना त्यांनी यापुढे भान ठेवावे, अन्यथा जशास तसे उत्तर देऊ, असे युवा नेते मिथुन माने म्हणाले. माने म्हणाले की विवेक नावाच्या कोकराला एकच सांगणं आहे, तुझा पगार किती, तू बोलतो किती. कोकरू म्हणजे आमच्या भाषेत बाळ आणि हया बाळाला लई महत्त्व देणं असं आम्हाला वाटत नाही. पण हे बाळ जर त्याच्या उंचीपेक्षा जास्त बोलत असेल तर त्याला उपदेश करावा लागतो. अरे कोकरा, तुला फक्त आमदार साहेब यांच्यामुळे पद मिळालं आहे. आमदार गोपीचंद पडळकर शेत निवडून यायच्या आधी कधी असं पद राष्ट्रवादीने कोणाला दिलं का ह्याचा विचार करा. आणि तुमचं वय नाही तेवढा संघर्ष आहे आमदार गोपीचंद पडळकर यांचा आहे. तुम्ही राजकारणात नक्कीच यशस्वी व्हा, आमच्या शुभेच्छा आहेत, पण बोलवता धनी नका होऊ. हया कोकराला माहीत आहे ह्याचं टीआरपीसाठी हा बोलत आहे, ह्याला लई महत्त्व देणे गरजेचे वाटत नाही. पण ह्यांना स्वतःची उंची कळणे गरजेचे आहे, म्हणून ह्यांना जतमधील कोणत्याही व्यक्तीने प्रतिक्रिया दिली नाही. मालकाची हुजुरेगिरी करण्यासाठी जर असे बेताल वक्तव्य करत असाल तर त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं, आपला मालक का बोलत नाही. आणि असे कितीही लुंगेसुंगे यांनी आमदार साहेब यांच्यावर टीका केली तरी आमदार साहेब हॅट्रिक मारल्याशिवाय जतची जनता गप बसणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे. अपघाताने मृत्यू किंवा माणसाला इजा होते, आमदार नाही, हे कोकराला समजलेच नाही, असे युवा नेते मिथुन माने म्हणाले.